तोंडाची चव वाढवणारी, एकदम चटपटीत आणि पाच सहा दिवस टिकणारी आज आपण भरली मिरची कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. घरामध्ये एखाद्या दिवशी भाजीला काही नाही, मग चपाती, भाकरी, वरण भाताबरोबर तोंडी लावून तुम्ही खाऊ शकता. प्रवासाला जाताय, प्रवासाला देऊ शकता, डब्याला नेऊ शकता, म्हणजे अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सध्या पावसाळा सुरू आहे आणि बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या मिरच्या तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होतील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही अशा मोठ्या मिरच्या इथे निवडून घेऊ शकता. पण बाजारातून मिरच्या आणल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाजारातून भरल्या मिरच्यांसाठी अशा मोठ्या मिरच्या निवडून घेताना एक तर छान टवटवीत, हिरवागार आणि हाताने दाबून बघितलं की थोडीशी छान घट्ट कडक लागली पाहिजे आणि देठाचा भाग विशेष म्हणजे असा हा छान हिरवा आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे ही मिरची अगदी ताजी टवटवीत आहे असं समजावं. देठाचा भाग थोडा सुकल्यासारखा किंवा थोडासा याचा साल निघालेला असेल त्या मिरच्या अजिबात आपल्याला घ्यायचं नाही. आज आपण भरल्या मिरच्या बनवतोय म्हणून बरोबर मिरचीच्या मध्यभागी म्हणजे देठापासून अगदी शेपूटपर्यंत मध्यभागी आपल्याला अशी ही चीर द्यायची आहे. आता जर तुम्हाला यातल्या बी काढून टाकायचं असेल तर असं हे फक्त चीर दिलेली बाजू हातावर अशी मारायची, म्हणजे आतलं बी अगदी लूज होतं आणि अगदी तुमच्या हातावर येतं. हवं असेल तर बोटाने थोडंसं बी तुम्हाला लूज करून घ्यायचं आणि नंतर या पद्धतीने तुम्हाला बी काढून टाकायचं आहे. जर आवडत असेल तर काढा, न काढता सुद्धा तुम्ही असंच वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, कारण या मिरच्या खूप जास्त तिखट नसतात. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की भरली भाजी आम्ही बनवतो, खाताना ती थोडीशी पानसट लागते. त्याचा अर्थ असा, यामध्ये चिमूटभर मीठ लावून असं छान चोळून घ्यायचं. असं केलं की आतमध्ये मीठ चांगलं मुरलं जातं आणि भरली कोणतीही भाजी असो किंवा मिरची असो पानसट लागत नाही, चवीला अगदी छान लागते. तर सगळ्या मिरच्यामधून चिरून घेतलेल्या आहेत आणि असं हे थोडं थोडं त्याला मीठ लावून घेतलेलं आहे. तिथे आपण अशा या मोठ्या मिरच्या सहा घेतलेल्या आहेत आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जास्त प्रमाणात घ्यायचं असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. आता यासाठी ना आपण एक मस्त छान मसाला बनवणार आहोत. असा मसाला तुम्ही एकदाच बनवून ठेवला की अगदी आठवडाभर व्यवस्थित राहतो. कोणत्याही भरल्या भाज्यांना तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता हा मसाला बनवण्यासाठी किंवा स्टफिंग मसाला बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. कमीत कमी तेलामध्ये आपल्याला ही मस्त मसाला बनवून घ्यायचा आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये पाव चमचा आपण मोहरी घातलेली आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये जिरं घेतलेलं आहे. जिरा मोहरी मस्त फुललं की यामध्ये वाटीने अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला अगदी मंद आचेवर साधारणतः पाच सहा मिनटं मस्त खरपूस रंग बदलेपर्यंत आणि छान सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तर शेंगदाणे बघू शकता साधारणतः मस्त पाच सहा मिनिटावर अशा लालसर रंगावर झालेला आहे.
यामध्ये एक चमचाभर आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं वापरल्यामुळे एक तर चव छान लागते, मसाला अगदी आठवडाभर व्यवस्थित टिकतो. जरी तुम्ही कोणत्याही भरल्या भाज्यांना हा मसाला वापरताय ना तरी भाज्या अगदी दोन ते तीन दिवस चांगल्या राहतात आणि मिरच्या तुम्ही या मसाल्यामध्ये जर बनवल्या तर अगदी पाच सहा दिवस त्या व्यवस्थित राहतात. म्हणून याच पद्धतीने सुकं खोबरं आपल्याला इथे वापरणं गरजेचं आहे. आता खोबरं आणि हे सगळी जिन्नस पुन्हा मध्यम आचेवर पाच मिनिटं छान परतून झाल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ, चणा डाळीचं पीठ वापरलेलं आहे. बेसन पीठ सुद्धा आपल्याला मंद आचेवर मिनिटभर थोडंसं परतून घ्यायचं आहे, यातला कच्चेपणा आपल्याला कमी करायचा आहे. डाळीचं पीठ मसाल्यामध्ये वापरल्यामुळे काय होतं माहिती आहे का, कोणत्याही भाज्यांमध्ये जेव्हा तुम्ही मसाला भरताना, तळताना किंवा फ्राय करताना तो वेगळा होतो, पण बेसन पीठ वापरल्यामुळे मसाला धरून ठेवतो आणि तुमच्या मिरच्यांपासून किंवा भाज्यांपासून तो वेगळा होत नाही, म्हणून आपण इथे बेसन पीठ वापरलेलं आहे. सगळे मसाल्यांची जिन्नस साधारणतः एक आठ ते दहा मिनिटं अगदी मंद आचेवर मस्त खरपूस झालेली आहे. चांगली थंड झाल्यानंतर कोरड्या आणि स्वच्छ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त दिवस मसाला स्टोअर करायचा आहे तर ही सगळी काळजी घेणं गरजेचं आहे. एक चमचाभर आपण इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, जो आपल्या कुकिंग तिकीट मराठीचाच आहे. तुम्ही कोणतंही साठवणीचं तिखट घेऊ शकता. अर्धा चमचा हळद आणि अगदी पाव चमचा आपण इथे गूळ घेतलेला आहे. आता मिरच्यांसाठी हा मसाला बनवतोय म्हणून थोडंसं गूळ घातलं की तिखट बॅलन्स होतं आणि चवीलाही मसाला अगदी छान होतो. तुम्हाला आवडत नसेल तर न घालता सुद्धा तुम्हाला तयार करता येईल. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. आता ही सगळी जिन्नस अजिबात पाण्याचा उपयोग न करता चालू बंद चालू बंद मिक्सर करत असं हे जाडसर आपण फिरवून घेतलेलं आहे. तर असा हा तुमचा भरल्या भाज्यांचा मसाला तयार झालेला आहे. जर प्रवासाला जाताय किंवा तुमची मुलं बॅचलर वगैरे असतील तसा हा मसाला जरी तुम्ही करून दिला तर कोणत्याही भाज्या तुम्ही या मसाल्यापासून तयार करू शकता. या मसाल्यामध्ये अजिबात कोणतीही जिन्नस वेगळी घालावी लागत नाही, फक्त हा मसाला असला की कोणतीही भाजी तुमची अगदी झटपट तयार होईल. तर आपण केलेल्या या मसाला साधारणतः अर्धा किलो तुमची भाजी व्यवस्थित तयार होईल. आपल्या तीनशे ग्रामच मिरची असल्यामुळे अर्धा मसाला आपण यातला वापरलेला आहे. आता हा मसाला वापरल्यानंतर वेगळा कोणताही मसाला तुम्हाला वेगळा वापरावा लागत नाही. फक्त कोणतीही भरली भाजी असेल फक्त या पद्धतीने चिरून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ भरून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार हाताने छान दाबून दाबून अगदी आतपर्यंत मसाला आपल्याला छान भरून घ्यायचा आहे. आता हा उरलेला मसाला मी ठेवलेला होता ना मगाशी, त्याचं मी मस्त उद्या याच पद्धतीने भरलं कारलं बनवणार आहे. बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर बघू शकता असं हे छान मस्त मसाला आपण यामध्ये भरून घेतलेला आहे. मसाला भरत असताना अगदी देठापासून अगदी शेपटापर्यंत किंवा अगदी शेंड्यापर्यंत आपल्याला हे छान भरून घ्यायचं आहे.
तुम्ही जर ऑफिसला जाताय, तुमची घाईची वेळ असेल तर असा हा मसाला तुम्ही अगदी पंधरा दिवसासाठी एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे जेव्हाही तुम्हाला भरल्या कोणत्याही भाज्या करायच्या असतील, पटकन डब्यातला मसाला काढला की अगदी शंभरपेक्षा जास्त भरल्या भाज्या तुमच्या तयार होतील. मला जर आवडत असेल तर थोडासा लिंबाचा रस किंवा थोडासा आमचूर पावडर तुम्ही यामध्ये घातलं तरीसुद्धा चालू शकेल. छान चटपटीत तुमची मिरची तयार होईल. तर असं हे सगळ्या मिरच्यांमध्ये आपण स्टफिंग भरून घेतलेलं आहे. आता सारखीच कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. पुन्हा यामध्ये फक्त अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे, त्यातलं सुद्धा थोडंसं आपण काढून ठेवलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की अगदी दोन चिमूट यामध्ये हिंग घेतलेला आहे. हिंग जरूर घालायचे, कारण पोटाच्या आरोग्यासाठी किंवा तुम्हाला ॲसिडिटी गॅसेसचे त्रास असतील तर हिंग आपल्याला जरूर असं हे फोडणीमध्ये परतून घेणं गरजेचं आहे. हिंग छान फुललं की यामध्ये आपल्याला सगळ्या मिरच्या अशा मिरच्या फ्राय करताना शक्यतो तुमच्याकडे थोडा पसरट वगैरे तवा असेल ज्यामध्ये भाकरी वगैरे केली जाते तर त्या तव्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे पसरट भांडं जितकं असेल त्यामध्ये तुम्हाला अगदी व्यवस्थित करता येईल. मिरच्या सगळ्या घातलेल्या आहे. आता गॅस आपण मध्यम केलेला आहे आणि तेलावरच आपण अलगद अलगद या मिरच्या थोड्याशा वर खाली परतून घेणार आहोत. असं केलं की तुमच्या मिरच्यांना किंवा तुमच्या या भाजीला चव अगदी छान येते. भाजी कोणतीही बनवत असाल, बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर साधारणतः दोन मिनटं असं हे छान वर खाली करून घेतले. मस्त परतून घेतल्यानंतर ज्या बाजूने तुम्ही मसाला भरलेला आहे ना ती वरच्या बाजूला ठेवायची. आता याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर फक्त दोन मिनटं आपण याला शिजू देणार आहोत. म्हणजे मिरची तशी फ्राय व्हायला खूप जास्त वेळ लागत नाही. मिरच्या शिजून साधारणतः दोन मिनटं झालेली आहेत. फक्त झाकण काढायचं आहे आणि मिरच्या एका बाजूने झालेल्या असतात तर बाजू फक्त आपल्याला उलथून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे दोन ते तीन मिनटं छान करून घ्यायचं आहे. कमी तेलामध्ये अगदी मस्त तुमची ही मसाला मिरची तयार होते. तर तुम्ही इथे बघू शकता बाजू सगळी उलथून घेतलेली आहे. पुन्हा याला झाकण लावायचं आहे आणि पुन्हा दोन मिनिटांनंतर आपण याचं झाकण काढून बघितलेलं आहे. पुन्हा आपण थोडीशी बाजू एका बाजूने थोडीशी पोपटी दिसते, थोडी बाजू उलथून घेणार आहोत आणि पुन्हा याला झाकण लावणार आहोत आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही थोड्याशा तेलामध्ये जर ही मिरची फ्राय केली तर कमी तेलकट आणि मस्त छान चवीची तुमची मिरची फ्राय तयार होईल. फायनली इथे साधारणतः सहा ते सात मिनिटं झालेली आहेत. मध्यम आचेवर दोन्ही बाजूने आपण छान मिरची फ्राय करून घेतलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. बघू शकता मस्त छान चटपटीत झालेली आहे. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. एकदम चटपटीत मस्त चवीची तुमची ही भरली मिरची खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर मिरच्या संपूर्ण कोमट झाल्या की यावरून थोडासा लिंबाचा रस तुम्ही पिळून घेऊ शकता. कोणताही पदार्थ गरम असताना जर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस पिळला तर थोडासा कडवट लागू शकतो. जर आवडत असेल तर थोडासा लिंबाचा रस पिळून घेतला तरीसुद्धा चालू शकेल.
मिरच्या अशा संपूर्ण तयार झाल्यानंतर चांगला थंड करून घ्यायचा आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये एक पाच सहा दिवस बाहेर चांगल्या राहतात. फ्रीजमध्ये जर तुम्हाला ठेवायचं असेल तर अगदी आठ ते दहा दिवस त्या व्यवस्थित राहतील. वरण भाताबरोबर तोंडी लावून खाण्यासाठी मस्त लागते, चपाती भाकरीबरोबर सुद्धा मस्त लागते. नक्की करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.